प्रणाम मित्रांनो, माझा काही असा आग्रह नाही की उमेदवार जो आहे तो असा चिकणा चोपडा राजबिंडा, त्याचं असं फिल्मी व्यक्तिमत्व किंवा जाहिरातीतल्या मॉडेलसारखं व्यक्तिमत्व किंवा निदान किमान पक्षी सभ्य सुसंस्कृत असं एक व्यक्तिमत्व असंच असलं पाहिजे उमेदवाराचं, असा माझा काय आग्रह नाही आहे. ती काही सौंदर्य स्पर्धा नाही आहे किंवा मॅन ऑफ the match आहे, man of the election, man of the असं काही नाही आहे. त्यामुळे वेगवेगळ्या चेहऱ्याची माणसं येणं हे जाणं असू शकतं. आणि आपल्या देशामध्ये आपण दोन गोष्टी बघतोच आहोत ना, की व्यक्तिमत्व आणि पद यांचं सांगड आपल्या मनामध्ये ना काय झालं माहितीये की पंडित नेहरूंच्या काळापासून पंतप्रधान म्हटलं की पंडित नेहरू आहेत, त्यानंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी, नरसिंहरावांना व्यक्तिमत्व नव्हतं तरी ते निगेटिव्ह नव्हते. शास्त्रींना व्यक्तिमत्व नव्हतं तरी देखील एक साधेपणा हा त्यांचा USP होता. गुजराल हे इंटेलेक्च्युअल कॅटेगरीतले होते. देवेगौडा ओबडधोबड होते, म्हणजे असा दक्षिणेचा रेडा वगैरे वाटावेत असे होते, पण तरीसुद्धा चालून गेले. कारण का की ते वेगळ्या सिच्युएशनमध्ये तिथे आले होते. नंतर इकडे मोदी म्हणजे तर असा काय म्हणतात जंगलातला असा सिंह असावा तसं त्यांचं ते व्यक्तिमत्व आहे. मनमोहन सिंगांच्या बाबतीमध्ये असं आहे की त्यांना असं व्यक्तिमत्व नव्हतं, ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर ते खरोखरच होते, पण त्यांच्याबाबत निगेटिव्हिटी निर्माण होत नव्हती व्यक्तिमत्वाबाबत. आता बरेच जणांनी मध्यंतरी असं खरं म्हणजे त्यांनी करायला नको होतं, पण त्यांनी केलं. त्यांनी असं म्हटलं की राष्ट्रपतीपदी द्रौपदी मुर्मू यांना निवडलं, तर त्यावेळेला त्यांनी अशी बऱ्याच जणांनी टीका केली, सोशल मीडियातच केली ती, मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियात एकाच ठिकाणी दिसली मला, पण सोशल मीडियात खूप आली की अरे बाबा, तुमच्या देशाचं प्रतिनिधित्व तुमचा राष्ट्रपती करतो परदेशामध्ये, तर हे व्यक्तिमत्व जे आहे त्यांचं, ते परदेशात जर समजा आपल्या प्रतिनिधी म्हणून गेल्या तर कितपत योग्य, असा प्रश्न उपस्थित काहींनी केला. पण त्याच्यावर मला असं स्वतःला सांगावंसं वाटलं आणि मी त्या सोशल मीडियामध्ये कुठेतरी ते प्रतिक्रिया दिली, पण मी ती काय ॲप्रिशिएट नाही झाली. मी म्हटलं की आफ्रिकन देशातले ज्या वेळेला प्रेसिडेंट येतात तेव्हा ते द्रौपदी मुर्मूचे भाऊच वाटतात ना सगळे. तुम्ही असं का म्हणताय की द्रौपदी मुर्मू ही तिकडे गेली तर आपल्या देशाला कमीपणा येईल, असं का वाटतं तुम्हाला?
ती काय सौंदर्य स्पर्धा आहे का? मिस इंडिया असं काही आहे का? का फेमिना मिस इंडिया वगैरे राष्ट्रपतीपदी किंवा हे असं काही नाही. नाही, प्रतिभा पाटील होते, त्यांना होतं व्यक्तिमत्व, त्या राजपूत घराण्यातल्या होत्या, त्यांचं वेगळं अपब्रिंगिंग होतं. ही आदिवासी स्त्री, त्यांचे ते पूर्वीचे फोटो आहेत ते शेतात काम करतानाचे आहेत. पण एवढी शेतात काम करणारी स्त्री मंत्री होते, राज्यपाल होते, देशाची राष्ट्रपती होते, याचा अभिमान बाळगला पाहिजे. परत आदिवासी आहे, त्याची लाज काय वाटते तुम्हाला व्यक्तिमत्व नाही म्हणून? ठीक आहे, नाही आहे व्यक्तिमत्व, पण व्यक्तिमत्वच सर्वार्थाने जर असतं तर एवढे राजबिंडे असलेले कितीतरी नेते हे भ्रष्टाचारात फार बुडालेले दिसतात, वाट लावलेली पण दिसते ना तुम्हाला त्यांनी, राजबिंड्या अशा नेत्यांनी पण. तेव्हा राजबिंडेपणा हा काही फारसा हे नाही, पण एक तरी सुद्धा मनामध्ये कुठेतरी येतं, हे नाकारता येत नाही. आता ना सध्या टीव्हीवर जवळजवळ सगळ्या आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलतो मी, देशातलं बोलायचं झालं तर खूपच उदाहरणं देता येतील. महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांचे मुलाखती दाखवतात छोट्या, कोणाच्या 30 सेकंद, कोणाच्या 1 मिनिट, कोणाचे लाईव्ह चाललंय त्यांचं सगळं. त्याच्यामध्ये अनेक चेहरे असे आहेत ना की ते असं वाटतं की हा ना या गावातला गावगुंडच असला पाहिजे. आहेत ते खासदारकीचे उमेदवार, मला कुठल्या पक्षाचं नाव घ्यायचं नाही, कारण अमक्या एका पक्षाने गुंड चेहऱ्याचा खासदारकीचा उमेदवार दिला आणि यांनी नाही दिलाय असं काही नाही, सगळ्या पक्षांनी दिलेले आहेत. ज्यांचे चेहरे बघितल्यानंतर असं वाटतं हा दरोडेखोर आहे का, काय याची पार्श्वभूमी असेल, दहशतवादीच वाटतोय, काय याच्या चेहऱ्यावर कुठे काही बुद्धिमत्तेचा, कसला विचाराचा, कसला अभ्यासाचा अंश तरी दिसतोय का? आणि ते जेव्हा बोलतात तेव्हाही काय बकाल आणि भकास बोलतात. असं वाटतं हा खासदार झाल्यानंतर उद्या संसदेत काय बोलणार, कसा बोलणार? पण आहेत असे, आणि लोक लेतात निवडून त्यांना. आता निवडून आलेले दोन दोनदा तीन तीनदा खासदार झालेल्यांचे पण काही जणांचे जर चेहरे व्यक्तिमत्व पाहिले तर असं वाटतं की अरे ह्याला निवडून कसं दिलं असेल लोकांनी, हा फिरला असेल लोकांमध्ये. म्हणजे असं नाही की सगळ्या महिला उमेदवार या तुमच्या नवनीत राणाच असल्या पाहिजेत, ती तर फुल फिल्मी अभिनेत्रीच आहे, त्यामुळे ती तशी हे होते. तरी पण एक लक्षात आलं का तुमच्या, अवघ्या 4 दिवसामध्ये बिचारी काळवंडली आहे. पूर्वी कशी तरतरीत गोरी पान आरसपाणी दिसायची, ते 4 दिवसात फिरून फिरून तिला काळवंडलेपणा आलाय. हे इलेक्शनमध्ये होतं, तो एक वेगळा विषय घेऊ आपण कधी. पण आता परवा मला एकाने सांगितलं की सध्या तो म्हणाला की काही विशिष्ट राष्ट्र, काही विशिष्ट अशा पक्षांमध्ये, अमुक एक असा नाही, काही विशिष्ट पक्षांमध्ये प्रमुख पदाधिकारी महिलांमध्ये सौंदर्य स्पर्धा लागल्यासारखं वाटतं.
मी म्हटलं असं बोलू नको तू, की असा हा योगायोग आहे की त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुंदर महिलांची संख्या अधिक आहे, पण आहेत ना सामान्य महिला पण आहेत त्यांच्याबरोबर, इतर पण आहेत. हा, त्या मोठ्या पदावर आहेत का नाही वगैरे वगैरे भाग वेगळा, पण असं तू बोलू नकोस, हे चुकीचं आहे. त्या पद्धतीने स्त्रीचं मूल्यमापन कर्तृत्वाने झालं पाहिजे, तिच्या व्यक्तिमत्वाने होता कामा नये, असं मी त्याला खडसावलं. पण ही गोष्ट सत्य आहे की आपल्या बऱ्याच आता उमेदवारांचे चेहरे पाहिले तर तो विषय तसं ते बोलले तरी असं वाटतं की कसं काय होणार. पण आता महाराष्ट्रामधले सगळ्यात बकाल ओकाऱ्या काढणारा कोण माणूस आहे? कोण आहे? माझाच मित्र आहे संजय राऊत. त्याचं व्यक्तिमत्व काही निगेटिव्ह असं नाही वाटत, चांगलं आहे, चिकणा चोपडा नसला तरी चांगला दिसतो, व्यक्तिमत्व आहे त्याला. तर सगळ्यात बकाल कोण आहे महाराष्ट्रामध्ये की जो बोलला की ओकल्यासारखं नाही तर हागल्यासारखं नाही तर जुलाब झाल्यासारखंच बोलतो, तो आहे. पण व्यक्तिमत्व बरं असून देखील तो जे काय बोलतो ते बकाल बोलतो, हे कबूल करायला पाहिजे. त्यामुळे असं काही सार्वत्रिक सिद्धांत नाही मांडता येणार की बुवा व्यक्तिमत्व आणि याचा संबंध असतो. एनिवे, पण उग्र क्रूर अशा चेहऱ्याचे उमेदवार जे आहेत ते कशी काय मतं मिळवतात आणि निवडून येतात, कोण मला नाही सुटलेलं, तुम्हाला सुटते का बघा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.